नमस्कार, मी क्रांती भोईर तुम्हा सर्वांचं Sew like boutique या आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण 28 नंबरच्या छातीचा आपण पॅटर्न कसं ड्राफ्ट करायचं तेही one tucks pattern आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी ही काही मापे आहेत. छाती आहे 28 इंच, कमर आहे 24 इंच, शोल्डर आहे 5.5, आर्महोल आहे 5.5, आर्महोल म्हणजेच मुंढा, गळा रुंदी आहे 2.25 इंच, पुढचा गळा आहे 5 इंच, मागचा गळा आहे 9 इंच, पूर्ण उंची आहे 12.5 इंच. तर आपण पॅटर्न ड्राफ्टिंगला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण काय करणार आहेत, उंची घेणार आहेत. तर आता बघा, पूर्ण उंची आहे आपली किती, 12.5 इंच. तर आपण आधी मागचा पॅटर्न ड्राफ्ट करताना आपण काय करतो, कधीही 12.5 मध्ये आपण काय करतो, पूर्ण उंचीमध्ये आपण 1 इंच ऍड करतो. 12.5 मध्ये 1 इंच ऍड केलं तर किती झाले, 13.5 इंच. मग 13.5 इंच इथे आणि 13.5 इंच आपण इकडे एका साईडला आपण असं माप टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला इथे एक सरळ लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपण एक सरळ लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर आहे आपलं 5.5 इंच. शोल्डरचं माप टाकून झालं की लगेच आपण आर्महोलचं सुद्धा माप टाकून घेऊ. आर्महोलचं माप आहे 5.5 इंच. त्यानंतर गळा रुंदी आहे आपली 2.25 इंच. आता आपण हे सर्व निशाण जॉईन करून घेऊया. त्यानंतर जिथे आपण आर्महोलचं निशाण टाकलेलं आहे तिथेच आपल्याला काय करायचंय, बघून घ्या एकदा, 5.5. जिथे आपण आर्महोलचं निशाण टाकलेलं आहे तिथे आपल्याला चेस्ट लाईन ड्रॉ करायची आहे. हे आपण चेस्ट लाईन ड्रॉ केली. चेस्ट लाईन वरती आपल्याला छातीचं माप टाकायचं. छाती किती आहे आपली, 28 इंच. मग 28चा चौथा भाग किती, 7 चौक 28. आपल्याला जेवढी छाती आहे तिचा आपल्याला चौथा भाग ह्या भागावरती टाकायचा आहे.
7 चौक 28. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड करायची. हे बघा 1.5 इंच मी टाकली. आपण काय काय केलं, गळ्याची रुंदी टाकली, शोल्डर टाकलं, आर्महोल टाकलं आणि आता छाती टाकून झालेली आहे. आणि आता कमरेचं माप टाकणार आहोत. कमर किती आहे आपली, 24 इंच. मग 24चा चौथा भाग किती, 6 चौक 24, 6 झाले. त्यानंतर मागच्या भागावर आपण 1 इंचाचा टक्स टाकतो, म्हणजे किती झाले 7 इंच. आणि त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 8 आणि अर्धा एक अजून 1.5 इंच, किती झाले एकूण 8.5. बघा 6 इंच आपला चौथा भाग कमरेचा, त्यानंतर 1 इंच आपण 7 ऍड केले, त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन, किती झाले 8.5. मग आता जिथे आपलं 8.5 आलेलं आहे तिथूनच आपल्याला 1.5 इंच इकडे माप टाकायचं, जे आपण शिलाई मार्जिन घेतलं ते. आणि आपलं जेवढी शिलाई मार्जिन आहे ती आपण काय करून घेऊ, कमरेची आणि छातीची जॉईन करून घेऊ. अशा प्रकारे आपली शिलाई मार्जिन जॉईन झालेली आहे. आपण आता लगेच काय करणार, इथे कमरेच्या इथे आपण टक्सचं माप टाकणार आहोत. तर टक्सची रुंदी आपण ज्या वेळेला 28 छाती करतो, टक्सचं जे अंतर आहे ते आपण 3 इंचावर घेणार आणि दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच, हे अर्धा आणि हे अर्धा असं माप टाकून घेणार. आणि टक्सची उंची ही आपण 3.5 इंच घेणार, असं 3 आणि असं 3.5. आणि मग आपण टक्सची उंची अशी जॉईन करून घेऊ. हा अर्धा आणि हा अर्धा मिळून 1 होतो, हे 3.5 आणि हा 3 इंच. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, जो आपला आर्महोल आहे 5.5 त्याला आपल्याला असं अर्ध्यावर त्याचा आपला सेंटर घ्यायचा आहे. तर आलेला आहे आपला हे सेंटर. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, जो आपण जिथे आपण छातीचं माप टाकलेलं आहे आणि मार्जिन टाकलेले आहे तिथे आपल्याला 1.25 इंच भाग हा असा मोजून घ्यायचा आहे. आता आपण बघत असू खूप साऱ्या वेळेला काय होतं, अशा चुन्या पडतात काखेमध्ये, असं झोल तयार होतो, तो झोल तयार नाही व्हावा म्हणून आपल्याला असं हे माप टाकावं लागतं. त्यानंतर आपल्याला हा जो पॉइंट आहे हा पॉइंट आपल्याला असं जॉईन करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण फ्रेंच कर्वचा वापर करूया. फ्रेंच कर्व नसेल तरीही काही हरकत नाही, आपण हाताने सुद्धा हा पॉइंट जॉईन करू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपलं जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे असं सरळ जॉईन करायचं आपल्याला. आपण असं केल्याने काय होतं, आपल्या काखेमध्ये असं कापडाचा असा चुन्या पडत नाही किंवा असा झोल तयार होत नाही, म्हणून आपल्याला हा भाग एवढा कट करायला लागतो. प्रत्येक ब्लाऊजच्या वेळेला आपल्याला हे एवढं लक्षात ठेवायलाच लागतंय. त्यानंतर आपण मागच्या गळ्याची उंची टाकून घेऊया. मागचा गळा किती आहे आपला? मागच्या गळ्याची उंची टाकताना कधी पण काय करायचं, जिथे आपण गळ्याची रुंदी घेतले तिथे मेजरिंग टेप ठेवायची आणि किती सांगितलं आपल्याला गळ्याची उंची, बघा मागच्या गळ्याची उंची किती सांगितलं आपल्याला, 9 इंच. 9 इंचावरती आपल्याला असं तिरकस माप टाकायचं आहे. हे बघा 9 इथे आलंय, वरती 2.25 आहे तर आपण खाली 2.5 इंच घेणार. 2.25 सुद्धा ठेवू शकता किंवा 2.5 सुद्धा ठेवू शकता, ते पूर्णपणे आपल्यावर आहे. जर आपल्याला गळा असं थोडासा मोठा हवाय तर आपण 2.5 घ्यायचा आणि 2.25 म्हणजे आपल्याला जास्त मोठा पण नको जास्त छोटा पण नको, मीडियम, मग 2.25 तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर इथे आपण एक असा हलकासा असा गोलाकार भाग देऊन घेऊया. राहता राहिला एक पॉइंट, तो म्हणजे आपला shoulder down. Shoulder down important आहे. 0.25 इंचावरती आपण शोल्डर डाऊन करू, हे बघा. आणि मग त्यानंतर आपण हे असं पॅटर्न कट करून घेऊया. एक लक्षात घ्या, आपला मागचा गळ्याची जे आपण आर्महोल मधून माप टाकू तो 1 इंचावर आलेला पाहिजे आणि तो माझा इथे बरोबर 1 इंचावरती आहे. अशा पद्धतीने आपला मागचा गळ्याचा पॅटर्न किंवा मागचा पॅटर्न आपला झालेला आहे. किती, 28 छातीचा बॅक पार्ट. आता आपल्याला फ्रंट पार्ट कट करून घ्यायचा आहे. फ्रंट पार्ट करण्यासाठी मी ही एक दुसरा पेपर घेतलेला आहे.
त्यावरती आपल्याला ॲज it is आपला पॅटर्न असा ठेवायचा आहे आणि जिथे जिथे आपण मार्क केलेला आहे तिथे तिथे आपण असं मार्क करून घेऊया. हा आपला आर्म होलचा मार्क आहे, तो आपल्याला घ्यावाच लागेल. सेंटरचा मार्क, शोल्डर डाऊन, गळा रुंदी, त्यानंतर हा आपला आर्म होलचा माप होता, चेस्ट लाईन, बघा आर्म होल, हा आपला शोल्डर डाऊनचा मार्क. आता पुन्हा आपल्याला काय करायचं याच्यावरती छातीचा चौथा भाग टाकून घेऊया परत. किती होतं आपलं 7 चौक 28, 7 आणि त्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिनचं. आता मेन पार्ट आहे इथे आपण जसं बॅक पार्ट कट केलं त्या टाईपमध्येच आपल्याला काय करायचं असतं, जेवढा आपण बॅक पार्ट घेतलेला आहे, बॅकची जी उंची घेतलेली आहे, फ्रंटचा आपल्याला पार्ट कट करताना आपल्याला पूर्ण उंचीमध्ये अर्धा इंच ऍड करायचा असतो. तर बघा आपली उंची किती होती, 12.5. आपण 1 इंच बॅक पार्ट मध्ये आपण ऍड केलेला आहे, झालं 13.5. आणि आता पुन्हा आपल्याला किती इंच ऍड करायचंय, तर अर्धा इंच. फ्रंट पार्ट साठी आपल्याला अर्धा इंच ऍड करायचंय. मी असं कागद सरळ करून घेते, हा कमी जास्त नको व्हायला म्हणून. हे बघा मी अशा प्रकारे माप टाकलेलं आहे. त्यानंतर कमर आपली आहे 24, 6 चौक 24. आता यामध्ये आपल्याला 28च्या छातीला आपल्याला पुढचा टक्स हा 1च इंचाचा घ्यायचा असतो.
त्यामुळे सेम जसं आपण मागच्या साईडला 6 चौक 24, त्यानंतर 1 इंच जो टक्सचा आहे तो 7 आणि त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती 8.5. त्यानंतर 1.5 इंच जसं आपण मागे बघितलं तसंच आपण इथे शिलाई मार्जिनचं टाकून घेऊ आणि आपण जॉईन करून घेऊ, जेवढी शिलाई मार्जिन आहे तेवढी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो आपण मागच्या बाजूचा टक्स बघा, मागच्या बाजूचा टक्स आपण किती वर टाकलेला आहे 3 इंचावर. सेम तेवढंच आपल्याला इथे सुद्धा 3 इंचावरच टक्स टाकायचा आहे. जो डिस्टन्स आहे आपण खालच्या लाईनवर नाही टाकणार, आपण वरच्या लाईनवर टाकणार आहे. हे बघा 3 इंचावर. त्यानंतर टक्सची उंची आपण घेणार आहोत सेम तेवढीच 3.5 इंच. टेक्सची रुंदी, आपलं टक्सची रुंदी घेणार आहोत आपण 1 इंच, अर्धा इंच इकडे अर्धा इंच इकडे. आणि आपण आता हे भाग जॉईन करून घेऊ. हे बघा आपण टक्स हे जॉईन करून घेतलेला आहे. आता ह्या वेळेला काय करायचं आपल्याला, इथे असं सरळ अशी रेष द्यायची खाली. ही रेष दिल्यानंतर आता बघा मागचा भाग आपण कितीने वाढवलाय, 1 इंचाने वाढवलाय. मग आपण जर ॲज it is असंच असं जर ठेवला तर काय होईल, एक मेन असा प्रॉब्लेम होईल की आपल्याला पुढचा भाग मोठा होईल. मग त्याच्यासाठी आपल्याला पुढचा भाग हा कमी करायचा असतो. म्हणून काय करणार आपण, जी आपली खालची जी आपण एक लाईन वाढवली खाली ती आपण असं दोन्ही साईडनी हे कट करणार आहोत. हे झालं. आणि त्यानंतर जसं आपण आधी केलं त्याप्रमाणेच काय करणार, इथे सुद्धा आपल्याला पाव पाव इंच कमी करायचं आहे. मग पाव पाव इंचाचं माप घेऊया आपण, पाव इंच इथे पाव इंच. आता मागचा भाग हा आपला 1 इंच काखेमध्ये जातो, तर आपला पुढचा भाग हा 0.75 इंच जायला पाहिजे. मग आपण काय करू, आधी त्याच्यावर निशाण घेऊ. फ्रेंच कर्व असल्याने आपल्याला इझी जातं, ते आपोआप त्यामध्ये येऊन जातं. हा आपण सेंटर आहे. आता आपल्याला असं निशाण गेलेलं पाहिजे. मग तुम्ही असं हाताने सुद्धा काढू शकता, काही डिफिकल्ट नाही, किंवा फ्रेंच कर्वचा सुद्धा वापर करू शकता. हे का फ्रेंच कर्व असेल तर खूप इझी जातं. बघा झालं.
त्यानंतर एक पार्ट राहिला तो म्हणजे आपला गळा. पुढचा गळा किती आहे आपला 5 इंच, बरोबर 5 इंच आहे, पण आपण किती घेणार 5.5 इंच. का तर आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, 5 इंच आपल्याला रेडी पाहिजे. पुढचा गळा आपला आहे 5 इंच, पण आपण 5.5 इंचावर घेणार, कारण आपल्याला अर्धा इंच हा शिलाईमध्ये गेला पाहिजे, शिलाईमध्ये जाणारच आहे तो. म्हणून आपल्याला काय करायचं इथे सेम जेवढंच आपण इथे 2.25 इंच घेतलेला तेवढंच आपण इथे खाली 2.25 इंच घेणार आणि एक असा चौकोन तयार करणार. चौकोन तयार केल्यानंतर सिंपल असा एक गळ्याचा आकार देणार. गळ्याचा आकार देऊन झाल्यानंतर आपला पॅटर्न drafting तर पूर्ण झालाय, आता बारी आहे कटिंगची. हे बघा अशा प्रकारे आपला फ्रंट पार्ट सुद्धा कट करून झालेला आहे. 28 size front part. आता बघा हा जो टक्स आहे तो आता हा जो टक्स आहे, आपण जो टक्स पॉइंट आहे तो आपण असा एकावर एक ठेवून बघूया आपला पफ कसा येतोय. हे बघा आपला पफ खूप सुंदर येतोय. एकदा ही खालची लाईन सुद्धा चेक करून घेऊया सरळ आहे की नाही. हे बघा जेवढी कमी जास्त आहे ती आपल्याला सरळ करून घ्यायची. अशा प्रकारे आपले दोन्ही सुद्धा फ्रंट आणि बॅक पार्ट बनवून तयार झाले आहेत.